नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. शासन निर्णय, महाराष्ट्र शासनाचा हा शासन निर्णय निर्गमित झाला असून मुदतपूर्व सेवानिवृत्ती मुदतवाढ बाबत महत्वपूर्ण जी आर निर्गमित दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला असून या शासन निर्णयाचे टायटल आहे मुदतपूर्व सेवानिवृत्ती सेवेत मुदतवाढ देणे बाबत महत्वपूर्ण जी आर दिनांक दोन जानेवारी दोन दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. अर्हताकारी सेवेचे तीस वर्ष अथवा वयाचे पन्नास पंचावन्न या वर्षापलीकडे सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना मुदतपूर्व सेवानिवृत्ती सेवेत वाढ देणे मुदतवाढ देणे राज्य शासनाच्या नियोजन विभागाकडून अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी नुसार सार्वजनिक हिताच्या स्तव अकार्यक्षम संशयास्पद सचोटीच्या गट अ आणि गट ब राजपत्रित अधिकारी यांचे वयाच्या पन्नास व पंचावन्नाव्या वर्षाच्या पलीकडे अर्हताकारी सेवेच्या तीस वर्षानंतर सेवा पुनर्विलोकन करून मुदतपूर्व सेवा निवृत्ती करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य विभागाकडून दिनांक दहा जून दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे एकत्रित कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. तीही आपणास अभ्यासणं आवश्यक आहे. त्यानुसार नियोजन विभागाच्या दिनांक अकरा सात दोन हजार बावीस रोजीच्या निर्णयानुसार नियोजन विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवर गट व गट अ व गट ब राजपत्रित अधिकारी यांच्या वयाच्या पन्नास किंवा पंचावन्नव्या वर्षापलीकडे अथवा त्यांची सेवा अर्हताकारी सेवेची तीस वर्ष पूर्ण झाली आहेत अशा कर्मचाऱ्यांची शासन सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्यासाठी पुनर्विलोकन करून शिफारस करण्याकरता राज्य शासनाकडून समितीचे गठन करण्यात आले आहे व नियोजन विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ आणि गट ब अधिकाऱ्यांच्या वयांच्या पन्नास किंवा पंचावन्नव्या वर्षापलीकडे अथवा त्यांच्या अर्हताकारी सेवेची तीस वर्षे पूर्ण झाली आहेत अशा सर्व अधिकाऱ्यांची शासन सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्याकरिता पुनर्विलोकनाची शिफारस करण्यासाठी पुनर्विलोकन समितीमध्ये मुख्य सचिव, प्रधान सचिव सचिव नियोजन हे अध्यक्ष असणार आहेत. तर सहसचिव उपसचिव श्रीमती दीपा ठाकूर उपसचिव नियोजन विभाग हे सदस्य असणार आहेत. तर अवर सचिव नियोजन विभाग हेही सदस्य सचिव असणार आहेत. या संदर्भातील नियोजन विभागाकडून दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय सविस्तर दिलेला आहे, तो आपण पाहूया आणि या शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेथूनही आपण हा निर्णय पाहू शकता. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असलास तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता सर्व विभागातील सेवाचे मुदतपूर्व सेवानिवृत्ती बाबत महत्त्वपूर्ण पुनर्विलोकन होणार आहे. एका एका विभागाचे टप्प्याटप्प्याने शासन निर्णय निर्गमित होत आहे, करिता आपणासाठी माहिती देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.